प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत इतिहासाची थोर परंपरा लाभलेला हा जुन्नर तालुका, निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा जुन्नर तालुका, रयतेचा राजा, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मानं पुनीत झालेला हा जुन्नर तालुका. या तालुक्याचे विकासाभिमुख नेतृत्व म्हणजेच जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते वल्लभशेठ दत्तात्रय बेनके साहेब. जुन्नरमधील हिवरे बुद्रुक या छोट्याशा गावात शेतकरी कुटुंबात 23 जून 1950 रोजी वल्लभशेठ यांचा जन्म झाला. उमरज येथून प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण तर पुण्यातील आबासाहेब गरवारे महाविद्यालयात पुढील शिक्षण पूर्ण केलं. पुढे वल्लभशेठ बांधकाम व्यवसायाकडे वळले. रोटरी क्लबच्या माध्यमातून सामाजिक कामाची सुरुवात त्यांनी केली आणि परिसरामध्ये आपल्या कार्याची ध्वजा रोवली. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठबळानं सन 1985 साली वल्लभशेठ बेनके हे प्रथमच जुन्नर तालुक्याचे आमदार झाले. पुढे ते तब्बल 4 वेळा आमदार राहिले. आमदारकीच्या कार्यकाळात त्यांना विधिमंडळ अंदाज समितीचे अध्यक्ष, राज्यमंत्रीपद दर्जा असलेले कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. विविध पदं त्यांनी सन्मानानं भूषवली. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष होते. अध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकांमध्ये निर्विवाद वर्चस्व मिळवलं. जुन्नर तालुका पर्यटनदृष्ट्या विकसित व्हावा, किल्ले शिवनेरी महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील किल्ल्यांसाठी पर्यटनाचं मॉडेल व्हावं, ही वल्लभशेठ बेनके साहेबांची अंतरीची इच्छा होती. माननीय अजितदादा पवार यांच्या मदतीनं किल्ले शिवनेरीचा विकास करण्यासाठी त्यांनी तब्बल 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. ओझर आणि लेण्याद्री तीर्थक्षेत्र परिसराचा विकास त्यांनी केला. येडगाव येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण पर्यटन केंद्र उभारणीची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. पर्यटनाच्या माध्यमातून व्यवसायाच्या संधी डोळ्यासमोर आणल्या. आज जुन्नर तालुका राज्यातील पर्यटन तालुका म्हणून घोषित झालाय. जुन्नर तालुक्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक कार्याचा वारसा माननीय बेनके साहेब यांनी टिकवला.
ज्ञानदा शिक्षण मंडळाची स्थापना करून 4 शाळा सुरू केल्या. तब्बल 2000 गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं जातं. शाळा तिथं संगणक आणि प्राथमिक विद्यार्थ्यांच्या लोकसहभागातून बेंच वाटप या संकल्पनेचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यानं पुरस्कार केला. सहकाराच्या माध्यमातून श्रीराम नागरी पतसंस्थेसह 150 पेक्षा जास्त सहकारी संस्थांची उभारणी करून जनतेला कर्ज आणि बचतीची सोय उपलब्ध करून दिली. जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी औद्योगिकीकरणाचं जे स्वप्न पाहिलं ते सर्वसामान्य घरातील तरुण उद्योजक व्हावा आणि परिसरातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी जुन्नर तालुका सहकारी औद्योगिक वसाहतही स्थापन केली. जुन्नर तालुक्याच्या शेतशिवारात पाणी खेळावं आणि बळीराजा सुखी व्हावा यासाठी बेनके साहेबांनी आयुष्यभर प्रयत्न केले. तालुक्यात जलसिंचनाची एवढी कामं केली की राज्यात सर्वात जास्त सिंचनाची सोय असलेला तालुका म्हणून जुन्नरची ओळख निर्माण झाली. त्यासाठी तालुक्यातील नद्यांवर कोल्हापूर पद्धतीचे बंधाऱ्यांची साखळी निर्माण केली, कालव्यांचे जाळे साकारले, छोटे तलाव तयार केले, सहकारी संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाठबळ दिले, शेतीला जोडधंदा करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यातून जुन्नरचा बळीराजा सुखी करण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच वल्लभशेठ बेनके साहेब जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते झाले. कलाप्रेमी म्हणूनही वल्लभशेठ बेनके यांची ओळख होती. तमाशा पंढरी असलेल्या नारायण गावात त्यांनी तमाशा कलावंतांना नेहमीच मोठा आधार दिला. त्यांच्या कार्यामुळं जुन्नर तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार, पर्यटनाचे मानबिंदू, जुन्नर तालुक्यातील हरित क्रांतीचे जनक या उपाध्यांनी सर्वसामान्य जनतेनं त्यांना गौरवलंय. ते केवळ राजकारणी नव्हते, तर आजही ते सर्वसामान्यांच्या हृदयावर आढळ राज्य करणारे लोकनेते आहेत. त्यांच्या पत्नी राजश्रीताई बेनके या सर्वांच्या पाठीमागं खंबीर उभ्या राहिल्या. परिवाराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन मुलांना उच्च शिक्षित केलं. डॉक्टर अमोल बेनके हे सध्या चाकण इथं उत्कृष्ट रुग्णसेवा देत आहेत. अमित बेनके स्वतः उद्योजक असून ते तालुक्याच्या औद्योगिक विकासासाठी झटतायत. स्वर्गीय बेनके साहेबांच्या समाजकार्याचा वारसा आमदार अतुल शेठ पुढं समर्थपणानं चालवत असून वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी तालुक्याच्या विकासाची घोडदौड सुरू ठेवली आहे. जुन्नरकरांना अत्यंत अभ्यासू, सुसंस्कृत, उच्च विद्याविभूषित, संयमी पण कणखर लोकप्रतिनिधी मिळालाय. त्यांच्याकडं विकास कामांच्या बाबतीत दूरदृष्टी आहे. अतुल दादांच्या हाती जुन्नरचं भविष्य सुरक्षित आणि उज्ज्वल आहे.
नमस्कार. वल्लभशेठ बेनके साहेब ह्या तालुक्याला लाभलेले एक उत्तुंग नेतृत्व आहे.
आणि त्यांच्या पोटी माझा जन्म झाला हे माझं भाग्य आहे. बेनके साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळे बेनके कुटुंबातलाच कोणीतरी निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे म्हणून या निवडणुकीमध्ये मला लोकांनी उभं केलं आणि एका पराभवानंतर जे काही आम्ही संघटना पुन्हा एकदा बांधली तर ती पुन्हा वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नावानेच मी या तालुक्याचा आमदार झालो. पण फक्त संघटना, लोकांमधला विश्वास आणि लोकांचा बेनके साहेबांबद्दल विश्वास, त्यामुळं या महाराष्ट्र पटलावर असे काही ठराविक लोक आहेत की ज्यांनी फक्त संघटनाच्या जीवावर राजकारण केले आणि ही प्रेमाची जीवाभावाची माणसं त्यांनी जोपासली आणि त्याचा आशीर्वाद आणि त्याचा दुवा मला अजूनही तो मिळत आहे. बेनके साहेब आज जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचं नाव ह्या तालुक्यामध्ये अजरामर राहील ह्या दृष्टिकोनातून मी काम करत राहणार आहे.
आजचा जुन्नर तालुका बेनके साहेबांच्या विचारांवर उभा राहिलाय, प्रगती करतोय. तरुण नेत्यांची आजची फळी त्यांच्याच विचारांना पुढे घेऊन जाते. म्हणूनच जुन्नरमधील प्रत्येक नागरिक या महान नेत्याचं ऋण कधीही विसरू शकत नाही. राज्यातील या विकास पुरुषासमोर त्यांच्या स्मृतीत प्रत्येकजण कृतज्ञतेनं विनम्र होत असतो.
शेतकऱ्यांशी कष्टकऱ्यांशी नाते जपले तुम्ही, भाग्यविधाते जुन्नरचे या साहेब आहे तुम्ही. सह्याद्रीचा हा सिंह गरजला, सह्याद्रीचा हा सिंह गरजला, रयत राखण्यासाठी उभा राहिला अन्यायाच्या तो विरुद्ध गरिबांपाठी. शिवरायांच्या जन्मभूमीचे एक ते मावळे, जनतेसाठी लढले कायम वल्लभ शेठ आपले. शिवरायांच्या जन्मभूमीचे एक ते मावळे, जनतेसाठी लढले कायम वल्लभ शेठ आपले.
11 फेब्रुवारी 2024 जुन्नरच्या विकासाचा ध्यास घेतलेल्या या लोकनेत्याचं दुःखद निधन झालं. वटवृक्ष कोसळला. जुन्नर तालुक्याचा जणू आधारच हरपला. आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर साहेब आपली आठवण येत राहील. या कर्मयोगी महान नेत्याला शतकोटी कोटी कोटी प्रणाम.